नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत ओल्या नारळाच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या कशा बनवायच्या. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाटी ओले खोबरे बारीक चिरून घ्यायचं आहे आणि हे खोबरे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 वाटी ओले खोबरे वापरलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यासोबत बारीक चिरून घेतलेले एक 2 ते 3 चमचे आले आपण यामध्ये घातलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर देखील घातलेली आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. आता इथे लसूण घातल्यानंतर आपल्याला यामध्ये एक 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी इथे आपल्याला अगदी थोडेसे वापरायचं आहे. आता इथे मी एक 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये घातलेलं आहे. यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला हे बारीक करताना इथे आपल्याला हे एकसारखे बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक केलेले मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा धना पावडर घालायची आहे. यानंतर 1 चमचा ओवा इथे आपल्याला हातावरती चोळून यामध्ये घालायचा आहे. आता ओवा घातल्यानंतर यामध्ये आपण तांदळाचे पीठ घालणार आहोत. इथे आपण सुरुवातीला 1 वाटी तांदळाचे पीठ या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. आता तांदळाचे पीठ घातल्यानंतर चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत आणि याचा एक गोळा इथे आपण तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला 1 वाटी तांदळाचे पीठ वापरायचं आहे. इथे आपल्याला याचा गोळा तयार करत असताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला हे चांगले मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण आणखीन अर्धी वाटी तांदळाचे पीठ यामध्ये बसू शकते, यासाठी अर्धी वाटी तांदळाचे पीठ यामध्ये मी ॲड केलेलं आहे.
खूप असे तांदळाचे पीठ आपल्याला यामध्ये घालायचे नाही, नाहीतर खोबऱ्याची टेस्ट ही पुरीला येणार नाही. इथे आपण 1.5 वाटी तांदळाचे पीठ एकूण वापरलेलं आहे. आता याचा आपण एक गोळा तयार करून घेणार आहोत. आता नंतर इथे अगदी किंचितसे पाणी आपण हातावरती घ्यायचं आहे आणि या पद्धतीने हे चांगले मळून घ्यायचं आहे. आता इथे आपण एक गोळा चांगला तयार करून घेतलेला आहे आणि लगेचच इथे आपण पुरी तयार करायला घेणार आहोत. इथे मी मीडियम साईजचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण इथे पुरी तयार करून घेऊयात. इथे मी एका पोळपाटावरती तेलाची पिशवी किंवा एक कॅरी बॅग असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता आणि यावरती आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती हा गोळा या पद्धतीने ठेवून द्यायचा आहे. आणि इथे आपल्याला प्लेटच्या साहाय्याने ही पुरी तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी एक छोटी प्लेट घेतलेली आहे आणि ही प्लेट आपल्याला या गोळ्यावरती या पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी इथे ही पुरी तयार झालेली आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. तर याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा पुऱ्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपण एका साईडला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झाल्यानंतर पुरी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे आणि इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा फुल असताना पुरी छान अशी तळून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, इथे ही पुरी मस्त टम्म अशी फुगून तयार झालेली आहे आणि कलर याचा अतिशय सुरेख असा आलेला आहे. आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या इथे तळून घेणार आहोत.